नमस्कार. खूप दिवसानंतर कदाचित माझा हा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड होत असेल. त्याचं रिझन असं आहे की मागच्या काही दिवसांमध्ये आपण जी व्हिडिओ टाकली होती त्याला खूप छान रिस्पॉन्स भेटला. जे आजारपणासंदर्भात आपण व्हिडिओ टाकली होती त्याच्यामध्ये फक्त आजारपणाबद्दलच व्हिडिओ होती, पण नंतर लोकांचे जे प्रश्न आले की सर मला जॉबचा पण प्रॉब्लेम होत आहे, घरामध्ये सुखशांती पण नाही आहे, मुलं ऐकत नाहीत, अभ्यासच करत नाही आहेत, चुकीची नादाला लागलेले आहेत किंवा त्यांच्या करिअरमध्ये जे प्रॉब्लेम असतात, म्हणजे नोकरी लागल्यानंतर तुम्ही नोकरी स्टेबल राहत नाही, किंवा काही लोक असे पण होते त्यांचा असा प्रश्न होता की सर नोकरीच लागत नाही, म्हणजे मनासारखी नोकरी लागत नाही. आता थोडीफार जी नोकरी जी आहे ती म्हणजे त्यातनं आम्हाला काही जास्त पगार नसल्यामुळे काही जास्त गोष्टी भागत नाहीत. तर असे काही लोकांचे प्रश्न आले, काही नवरा बायकोंचे प्रश्न आले की ज्याच्यामध्ये घरात वाद होते, बरेच होते. आणि आजारपणाबद्दल तर खूप आले, कारण ती व्हिडिओ जी होती मागची ती आजारपणाचा संदर्भ होते की असा खूप मोठा बदल झाला की घरामध्ये असं वास्तुशास्त्रानुसार उपाय केला, अशी ते व्हिडिओ काहीतरी आहे आणि खरंच आहे ते, तसा तो अनुभव तुम्हाला टाकला आहे. त्याच्या खाली काही लोकांची कमेंट आले होते, असे मला असिस्टंट सांगत होते की काही लोकांची कमेंट अशी होती की ते म्हणाले की सर तुम्ही अनुभव काही दाखवलाच नाही. तर बघा यूट्यूबची ना काही हे असते, क्रायटेरिया असतात, त्याच्यामध्ये जर तो फोटो बसला असता तर टाकला असता, पण तो फोटो जो आहे त्या ताईंचा, त्यांनी जो अनुभव टाईप करून पाठवला आहे तो आम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकला आहे. बघा तो तुम्ही पहा, तुम्हाला नक्की समोर पाहायला मिळेल की त्यांना किती आनंद झाला आणि त्यांना जो आनंद झाला तो पाहून मलासुद्धा खूप आनंद झाला, कारण त्यासाठी मी पण फार मेहनत घेतली होती. म्हणजे बघा वास्तुशास्त्र हा ना अनुभवाचा भाग आहे, म्हणजे असं कुठलं असतं जो पुस्तक वाचलं आणि लगेच कुठल्या व्यक्तीला आजारापासून बाहेर काढलं असं नाही होत, एक्सपिरियन्स असतो. बघा एखादा डॉक्टर जर डॉक्टरची पदवी घेऊन बाहेर पडला याचा अर्थ तो दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करेल का, तर नाही. तर तो काही करतो, प्रॅक्टिस करतो, त्याच्यानंतर क्लिनिकमध्ये बसतो, लोकांशी मेलतो, हळूहळू तो अभ्यास चालू ठेवतो आणि मग एक्सपेरिमेंट करता करता तो सर्जन या चांगल्या लेवलपर्यंत जातो, जेणेकरून तो ऑपरेशन नीट करू शकतो. त्याच्यामध्ये खूप डिफरन्स असतो. मी ह्या फील्डमध्ये मी पण बऱ्याच वर्षापासून आहे. सुरुवातीला मी अनुभव घेतले, मग जवळपासचे अनुभव असतील, मग लोकांमध्ये अनुभव असतील, आणि हे घेता घेता आज ह्या स्टेपला आलो आहे की लोकांचं अडचण जरी आली त्यांना दिशेमध्ये सांगितलं की ह्या दिशेमध्ये असं असं आहे, असं करा, तरी त्यांना फार छान अनुभव येतो. कारण हा एक्सपेरिमेंटचा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये असं काही हे नाही आहे पुस्तक लिहिलं पुस्तकी ज्ञान लक्षात घ्या, जर पुस्तकी ज्ञान असतं तर आज शेअर मार्केटची भरपूर पुस्तकं आहेत, काय ना सगळे अमीर झाले, म्हणजे प्रत्येक व्यक्ती का श्रीमंत नाही त्या पद्धतीने झाला. पुस्तकी ज्ञान आणि एक्सपेरिमेंट ज्ञान म्हणजे प्रॅक्टिकल आणि मध्ये आणि अभ्यासामध्ये जसा फरक आहे तसंच काय तो ह्या शास्त्रामध्ये अनुभव आहे. आज एवढे घरं मी जेव्हा फिरतो, आज लोक एवढं लांबून लांबून बोलवतात. तुम्हाला माहिती आहे जे आजारपणा संदर्भात आपण जी व्हिडिओ टाकली ही विरार साईडची होती, मुंबई भागातली, पण मी अक्षरशः 36 जिल्ह्यांमधले 22 जिल्ह्यांचा ऑलरेडी दौरा केलेला आहे. आणि ही व्हिडिओ टाकल्यानंतर उर्वरित जे जिल्हे माझ्याकडून राहिले होते किंवा तिकडनं काही कॉन्टॅक्ट झाला नव्हता तो पण आता आला आणि आता त्या जिल्ह्यांमध्ये पण जाणार आहे. तर हा पहिला गैरसमज सोडा की सर तुम्ही आमच्या घरी येणार का, हा पण काही लोकांचा प्रश्न होता. नक्की येणार.
तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी असला तर तिथपर्यंत मी आणि माझ्यासोबत काय असिस्टंट असतात, आम्ही स्वतः येतो, तुमच्या घरची पाहणी करतो, घरामध्ये कुठल्या प्रकारची अशी नकारात्मक ऊर्जा तयार झाली आहे ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असे मोठमोठे प्रॉब्लेम येतात. लक्षात घ्या, विचारांचा जसा एक फ्रिक्वेन्सी आहे तशी घराची पण एक एनर्जी असते, ती दूषित होऊ नये ह्यासाठीच वास्तुशास्त्र आहे. आणि हे तुम्ही बघा, आज फ्लॅटमध्ये जर राहाल की स्वतःचं घर बांधाल, दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. फ्लॅटमध्ये ऑलरेडी बिल्डरनी जसं बांधलेलं आहे जसं तो एरिया, त्याच्यामध्ये तोडफोड करताच येत नाही ना. मग अशा ठिकाणी आपण Vastu बॅलन्स ही प्रोसेस करतो, ज्याच्यामुळे लोकांना फार एकदम आता जी विरारची होती ना, पॅरालिसिस झाला होता त्यांना, त्यांच्या पण घरामध्ये आपण कुठे तोडफोड केली, नुसतं नॉर्मली काय बॅलन्सिंग सांगितलं, काय वस्तू फक्त टाकायला सांगितल्या, त्यातनंच त्यांना किती छान अनुभव आला. तर आपण दरवाजा वगैरे काही गोष्टी तोडत नाही हो, हा पहिला गैरसमज डोक्यातून काढून टाका. फ्लॅटमध्ये ह्या गोष्टी होऊ शकत नाही. स्वतःचं घर असेल तेव्हा तुम्ही जेव्हा बांधता, आता मी ह्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुम्हाला असं पण दिसलं असेल व्हिडिओ की ज्या ठिकाणी जमीन सिलेक्ट करण्यापासून, म्हणजे ही जमीन घेऊ का ती जमीन घेऊ, ह्यासाठी पण आम्ही गेलेलो आहे. त्यानंतर सर आम्ही ही जागा घेतली, हे ते आम्ही वास्तूनुसार घर बांधतोय, होईल का कसं तुमच्या पद्धतीने बघा, तर आम्ही त्यासाठी सुद्धा गेलेलो आहे. ज्या लोकांनी ऑलरेडी फ्लॅट सिलेक्ट केलेत त्या आम्हालाच पाठवतात की सर ह्याच्यातलं कुठला फ्लॅट घेऊ, किंवा काही लोकांनी फ्लॅट घेतले तर त्यांच्या घराची आम्ही पाहणी करतो की ह्या घरामध्ये अजून किती छान करतात. तुम्ही नवीन घर घेतलेलं असो, नवीन घर बांधायचं असो की तुम्ही घेतलेल्या घरामध्ये तुम्हाला होणारा त्रास असो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, काही लोकांचे असं मेसेज होते की सर आम्ही भाड्याच्या घरात राहतो. लक्षात घ्या, तुम्ही शेवटी घरातच राहताय. घरामध्ये होणाऱ्या दोषांमुळे तुम्हाला त्याची ऊर्जा मिसमॅच होते, तुमच्याशी ती गोष्ट अलाईन होत नाही आणि मग तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्हाला तितकं सुखात तुम्हाला एखादी गोष्ट जगता येत नाही, तुमचं आयुष्य थोडंसं अस्ताव्यस्त होऊन जातं, थोडंसं म्हणतात ना की मनासारखं भेटत नाही तशा पद्धतीने. तर हे जे मी काही शब्द वापरले टेक्निकली, तर घराची जो स्ट्रक्चर असतो ना हा टेक्निकलीच पाहावा लागतो. ह्याच्यासाठी असं नाही की सर तर आम्ही हे केलं, वास्तुशांती केली, आम्ही गणेशपूजन केलं, मग आता कसं करायचं, असं काही नाही. प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा आहे. वास्तुशास्त्र हे फार टेक्निकली बघावं लागतं आणि त्यातनं तुम्हाला खूप छान अनुभव येतात. वास्तुशास्त्र फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठलीही मोठी देवस्थानं जरी पाहाल तर त्याचा आधारसुद्धा वास्तुशास्त्राचाच आहे. तुम्ही नक्की पाहू शकता. दिल्लीमध्ये जा किंवा महाराष्ट्रामध्ये फिरा किंवा ऑल ओव्हर भारतामध्ये फिरा, तुम्हाला अशी काही स्ट्रक्चर दिसतील जी वास्तुशास्त्रामुळे म्हणून ते फार स्ट्रॉंग आहेत आणि तिथे राहणाऱ्या लोकांना पण फार छान अनुभव आले. तर आज आपण नवीन मुद्द्यावरती येऊया. मागचा जो अनुभव होता तो आजारपणाबद्दल होता आणि फार लोकं जे आहेत ते फार त्यांच्या घरामध्ये मोठमोठे आजार आहेत, डॉक्टरनी सांगितले की काय होऊ शकत नाही, तर अशा लोकांचे पण मला मेसेज आले. तर मी त्यांना त्यांची केस स्टडी मागवलेले आहेत. आणि बघा, मी मागे जी पॅरालिसिसची मी व्हिडिओ टाकली होती त्यावेळेला पण डॉक्टरी खर्च भरपूर होता. शेवटी डॉक्टर्स मला की तुम्ही घरी जा आणि तुम्हीच त्यांची थोडीशी सेवा करा.
मग अशा वेळेला काय तुम्ही दुःखातच राहणार का? तर तुम्ही हे पाहिलं पाहिजे की ही एक अशी घटना का घडली, असं काय माझ्या घरामध्ये मी करून ठेवलं आहे की ज्याच्यामुळे मला या प्रॉब्लेममध्ये जावं लागतं. तुमचं घर हे सुखसमृद्धीचं कारक आहे. बिझनेस ऑफिस असेल, फॅक्टरी असेल, इथे 24 तास माणूस त्या त्या 3-3 शिफ्टमध्ये तिथली एनर्जी कंटिन्यू राहते. पण हे घर आहे जिथे शांत झोप लागावी, आलेला पैसा टिकावा, घरात सुखशांती राहावी, आजारपण कमी व्हावं किंवा निघून जावं, आयुष्यामध्ये कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन लागू नये, हे असे काही गोष्टी असतात ना, ह्यासाठी घर फार महत्त्वाचं आहे. आणि काही बिझनेसमॅन पण आमच्याकडे आहेत जे आलेले आहेत की त्यांना व्यवसाय फार वाढवायचा, त्यांच्यासाठी पण काही अनुभव आहेत, लोकांचे आलेले आहेत, खूप लोकांचे अनुभव आहेत. पण खरंच ही व्हिडिओ करतासुद्धा येत नाही, इतकं कंटिन्युअसली बुकिंग आहे. आज तुम्ही कॉल केल्यानंतर आम्हालासुद्धा वेळ तुमच्यापर्यंत यायला काही दिवसांचा गॅप ठेवावा लागतो, कारण ऑलरेडी काही लोकांचे अपॉइंटमेंट आहेत. त्यामुळे तुम्ही बुकिंग फर्स्ट जर केले तर ॲटलिस्ट तुम्हाला काही दिवसांचा कमी गॅपमध्ये तुम्हाला भेटता येईल, नाहीतर तुमची हळूहळू तुमच्यापर्यंत येता येता अनेक दिवससुद्धा लागू शकतात. मागची जी आजारपणाची होती ना, त्याचप्रमाणे आज दोन गोष्टी मी आणले. ह्याच्यामध्ये एक आजारपणाचा संदर्भात आहे आणि खूप छान लेटर आहे. ह्या ज्या ताई आहेत ना, ह्या जळगावमधले आहेत आणि हे बघा, हे त्यांचं पत्र आहे. त्यांना ना व्हॉट्सअपला टाईप करता येत नाही, तर त्यांनी मला एक मेसेज केलं होतं, त्याच्या खालची ही कॉपी आहे. तर त्यांनी असं म्हटलं की सर, लेटर तुम्ही तुमच्या पद्धतीने टाईप करून ग्रुपवर टाका. जेव्हा आम्ही तुमच्या घरी व्हिजिट करतो तेव्हा तुम्हाला एका विशिष्ट व्हॉट्सअप ग्रुप केला जातो, त्या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या जातात, जसं की आहेत ते आता तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्येच कळेल. ओपनली काही गोष्टी बोलल्यात नंतर लोक <laughs> जास्तच फोन करतील. तर त्यांना म्हणजे त्या एका ग्रुपमध्ये तर त्यांनी काय म्हटलं की सर, मला काही व्हॉट्सअपला टाईप करता येत नाही, तुम्ही तुमच्या मुलांना वगैरे सांगून टाईप करून तो ग्रुपमध्ये टाका. मी मुलांना सांगितलं असं काही नका करू, त्यांनी जे लेटर टाकलं तेच टाका. बघा, ती खरी भावना आहे. म्हणजे हे जे तुम्ही बघताय आता ह्या ठिकाणी, हे व्हॉट्सअपला येईल, पण चालू व्हिडिओमध्ये कधी कधी ॲड होत नाही, टेक्निकल इश्यू असू शकतात. तर त्याच्यामुळे मी हे तुम्हाला दाखवतोय. ह्याचा एक वेगळा फोटो व्हॉट्सअपच्या शॉर्ट्स नावाचा एक फोल्डर असतो, तिथे जाऊन तुम्ही बघा, तुम्हाला हे पाहायला मिळेल नंतर. आता ही तुमच्यासाठी काढलेली आहे. तर त्यांनी जे लेटर लिहिले ते पहा, मी तुम्हाला सांगतो, पण त्याच्या आधी केस समजून घ्या. ही साधारणतः 7-8 महिन्यापूर्वीची केस असावी. जळगावसारख्या ठिकाणी आहेत आणि फार प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. त्यांचं जे ही तिसरी पिढी आहे. त्यांची पहिली जी पिढी होती त्यावेळेला त्यांच्या पहिल्या पिढीमध्ये व्यक्ती तहसीलदार त्यावेळेचे 70-80च्या दशकातले असेल. पुढच्या पिढीमध्ये एक शिक्षण संस्था काढल्या आणि तिसरी पिढी की ह्यांच्याकडे पेट्रोल पंप आणि काही हॉटेल्स वगैरे आहेत. ज्या वेळेला त्यांनी मला बोलवलं ना, त्यावेळेला त्यांना माझी वास्तूची फीज द्यायलासुद्धा पैसे नव्हते. इवन म्हणजे तसं म्हणण्यापेक्षा तशी त्यांची वेळ आहे की ते तितपत करू शकत नव्हते. तर त्यांनी मला असं सांगितलं की आज जे आमचं हॉटेल आणि जे काही पेट्रोल पंप वगैरे ह्याचे आम्हाला रेंट येतो, त्यातनं आम्ही जगतोय. म्हणजे ते कोण होते आणि कोण झाले, वास्तू बघा कशी काम करते, किती अडचणी सापडते. म्हणजे एक प्रतिष्ठित व्यक्ती, असं नाही की गरिबाच्याच घरात प्रॉब्लेम आहे, आज श्रीमंतसुद्धा काही प्रमाणात अडचणीत आहेतच ना, का त्यांना काय आजार पण नसतात का? प्रत्येक व्यक्ती आज सुखी किंवा दुःखी आहे, पण त्याच्या मागे काम करतं ते म्हणजे तुमचं घर, तुमचं घराच्या भोवतीची असणारी रचना. कारण ह्यांचं घर बांधलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या प्लॉटचं पण एक ब्रह्मस्थान काढलं, त्यांच्या घराचं पण एक ब्रह्मस्थान काढलं आणि प्रत्येक ठिकाणी उपायसुद्धा करून घेतले, ज्यामुळे त्यांना हा छान अनुभव आला. तर तो अनुभव मी वाचतो, तुम्ही नीट ऐका. एखाद्या महिलेने लिहिलेलं भावनिक पत्र आहे. आदरणीय योगेश सरांना कोटी कोटी प्रणाम. खरोखरच तुम्ही म्हणाल होतं की तुम्ही फोटो देवाजवळ ठेवाल, म्हणजे त्यांना असं म्हटलं होतं की इतकं मी चांगलं माझे कारण हातनं घडेल किंवा इतकं तुम्हाला छान अनुभव होईल की तुम्हाला माझ्यामध्ये देव दिसेल. आणि प्रत्येकांमध्ये देव आहे, तुमच्यासुद्धा आहे जो मला दिसतोय, तुम्हालाही माझ्यात दिसेल, कारण जसं माझं कार्य आहे हे प्रत्येकाचे नजर असते, दृष्टिकोन असतो. कोण देव नाही पण सगळेच देव आहेत, पण फक्त तुमच्यामध्ये सद्भावना असावी. तर त्याचप्रमाणे खरे झाले. 30 वर्षापासून अन्न पचत नव्हते, 30 वर्षापासून सतत आजारी असायचे, खूप खर्च केला परंतु त्यातनं काहीही उपयोग झाला नाही. वास्तुशास्त्रात इतकी मोठी ताकद आहे हे माहीत नव्हते. तुम्ही सांगितले होते वास्तुशास्त्रातील बदल केल्यानंतर उपाय अचूकपणे केले, म्हणजे त्यांना जसे मी उपाय सांगितले ते त्यांनी केले. त्यानंतर हळूहळू सकारात्मक ऊर्जा वास्तू तयार होत गेली. पूर्णपणे माझी तब्येत पण ठीक झाली, अडकलेले पैसे मिळाले, 15 लाखाचे कर्जसुद्धा फिटले. मार्केटमध्ये आज पैसे मिळणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. पैसे अडकलेलेच लोक माझ्याकडे भरपूर येतात, कसं काय म्हणजे प्रत्येक प्रकारे कोण कोण तुम्ही देता ते लोक देत नाहीत. म्हणजे जो सुरुवातीला त्यांची भाषा जितकी प्रेम असेल नंतर ती फोनही उचलत नाहीत. आणि खरोखरच सरांचे योग्य मार्गदर्शन मिळाले आणि माझे कुटुंब आनंदित झाले. एवढेच नव्हे तर माझ्या मुलासोबतचे रिलेशनसुद्धा खूप छान झाले. हल्लीची मुलं तुम्हाला माहिती आहेत, म्हणावं तसं तुम्हाला त्यांच्याकडून रिस्पेक्ट भेटत नाही. आणि ह्यांच्या मुलाच्या बाबतीत असं होतं की तितका तो त्यांच्याशी नव्हता, तो आईवडिलांच्या व्यतिरिक्त काका की मामा मामी ज्यांच्यापर्यंत जास्त अटॅच होता. ते घरातलं वास्तुदोषाचाच हा एक भाग आहे की मुलगा आपल्याशी तितका रिस्पेक्ट देत नाही किंवा ऐकत नाही. तुमच्या घरात असं काय असेल तर नक्की व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा. कुटुंब आनंदित झाले. कुठे गेलं, अडकलेले पैसेसुद्धा मिळाले. खरोखरच सरांचे योग्य मार्गदर्शन मिळाले आणि माझे कुटुंब आनंदित झाले. एवढेच नव्हे तर माझे मुलासोबतचे रिलेशनसुद्धा खूप छान झाले. मला कोणाचे माहिती नाही पण माझ्यासाठी सरच देवदूत आहेत. सरांचा असाच आशीर्वाद कायमस्वरूपी सर्वांवर असावा हीच देवाकडे प्रार्थना. त्यांनी असं म्हटलं की सर्वांना असं मार्गदर्शन भेटावं जसं माझं माझं आयुष्य बदललं. 15 लाख रुपये अंदाजे त्यांचा खर्च झाला होता त्यांच्या आजारपणावरती, त्यातनंही ते बरे झाले नव्हते. एकदा त्यांना कळालं की मी असं अशा पद्धतीचं कार्य करतो, त्यांच्या रिलेटिव्हमध्ये कोणतरी होतं, त्यांनी त्यांना सांगितलं होतं आणि आज ते त्या पूर्णतः छान आहेत. आजारपण बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि पैसे जात नाहीत आता आजारपणामध्ये. घरामध्ये सगळ्यांचं बॉन्डिंग खूप छान झालेलं आहे आणि खूप सुखसमृद्धी राहते. त्यांचे पैसेही कुठले मिळाले. बघा, वास्तू आहे ना असं फिक्स नाही की तुम्हाला एकच गोष्ट मिळेल. आता त्यांच्या घरामध्ये काही गोष्टी होत्या त्यातल्या पण त्यांना सगळ्या मिळाल्या आणि इथून पुढे पण आता चांगलंच होत राहणार आहे. तुमचं घराकडे तुम्ही जर पहिलं बघाल ना, मग ते भाड्याचं असो किंवा स्वतःचं, फक्त घर नॉर्मल बॅलन्स करा.
तुम्हाला 24 तासात 7 दिवसात जसं तुम्हाला हळूहळू गॅप पडेल तसं तसं तुम्हाला जाणवू लागेल की आता खूप काही छान चाललं आहे. आणि हाच तर खरा अनुभव आहे. म्हणजे ह्या महिलेला टाईप करता नाही, पण तिने लेटर्स हाताने लिहिलं आणि मला पाठवलं. हेच माझ्या कामाची पावती असं मी समजतो. आणि फार छान होतं. म्हणजे इमोशनली टचिंग ह्या गोष्टी आहेत की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आपण येतो आणि त्याचं भलं होतं, किती महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी असं लिहिलं होतं की सर लेटर तुम्ही तुमच्या पद्धतीने टाईप करा, ग्रुपवर टाका, असं मुलांना सांगितलं. मी सांगितलं की तसं काही करू नका, ॲज it is जे आहे ते टाका, म्हणजे जे खरं आहे ते दिसून दे लोकांना. नंतर रिप्लाय केला की खूप खूप धन्यवाद, खूप छान अनुभव आला आहे तुम्हाला, खूप छान आणि भावनिक पद्धतीने तुम्ही पत्र लिहिलेलं आहे. मी जेव्हा आलो होतो तेव्हा अत्यंत बिटकट परिस्थितीत होता. आज जे तुम्ही अनुभव लिहिला तो प्रचंड बदल तुमच्या आयुष्यात घडलेला दिसतोय. अनेक सुखद अनुभव तुम्हाला आता येत राहतील, कारण आता घर वास्तुशास्त्रानुसार बॅलन्स झालेलं आहे. कारण तुमचा आता वास्तुशास्त्रानुसार घर बॅलन्स झालं आहे. माझा हाच प्रयत्न नेहमीच असतो की ज्याच्या घरी मी व्हिजिट करतो त्याचं आयुष्य बदलावं आणि सुखी व्हावं. पुन्हा एकदा धन्यवाद, शुभ आशीर्वाद. हा त्यांना रिप्लाय माझ्याकडून गेलेला. तर असंच काही जर तुमच्या बाबतीत घडत असेल, तुम्ही ह्या प्रॉब्लेममधून जात असाल तर नक्कीच तुम्ही संपर्क साधा, बघूया काय छान करता येईल ते. कारण तुमचं आयुष्य फार अनमोल आहे आणि आयुष्यामध्ये प्रॉब्लेममध्ये जर तुम्ही दिवस घालवला तर सुखाचे क्षण जगणार कधी? आणि आपली जर जे तुम्ही भोगताय उद्या मुलं भोगणार नाहीत ही कशी काय गॅरंटी तुम्हाला? किंवा तुमची मुलं कुठे राहतात हॉस्टेलमध्ये वगैरे, काय माहिती त्यांच्या बाबतीत किती वाईट घटना घडतात. त्यामुळे जिथे तुम्ही राहता त्या घराचं फक्त परीक्षण करा की काय कसं बाबा बरोबर आहे ना, चुकीचं तर काय नाही असेल तर लगेच तिथल्या तिथे करा. पुढचं आयुष्य तुम्हाला जगायचं सुखात. ह्या एक ताई आहेत सातारा जिल्ह्यामधल्या, मला साधारणतः 1-2 वर्षापूर्वी माझ्या टचमध्ये आलेला. त्यांच्या रेफरन्सनीच कोणतरी त्यांना कळवलं होतं की ह्यांना एकदा भेटा. कुंडली मार्गदर्शन त्यांनी घेतलं. त्यांना जॉबसाठी फार प्रयत्न करत होत्या. त्यांना कुंडली मार्गदर्शन दिल्यानंतर त्या कुठल्या तरी शाळेमध्ये टीचर म्हणून शिक्षक झाल्या, शिकवायला लागल्या. त्याच्यानंतर त्यांनी सतत अभ्यास चालू ठेवला आणि त्यानंतर त्यांना पहिला जॉब लागला भूमी अभिलेख खातं जे आहे त्या ठिकाणी त्या क्लार्क म्हणून काहीतरी जॉईन झाल्या. त्याच्यानंतर त्यांचा अभ्याससुद्धा कंटिन्यू राहिला. परत त्यांनी एक एक्झाम दिली, स्थापत्य अभियांत्रिकी म्हणून काहीतरी पद असतं, नागपूरला त्यांना पोस्टिंग भेटली MPSCची. त्याच्यानंतर त्यांनी मला परत कॉल केला की सर मला असे जॉब भेटले, मी आता हा जॉब सोडून भूमी अभिलेखमधला जॉब सोडून मी तिकडे जाते. मी म्हटलं कंटिन्यू अभ्यास ठेवा, अजून काही छान मिळू शकतं असं, म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स माझ्याकडून गेला होता, जे त्यांच्याशी बोलताना जाणवलं. आणि त्यांनी परत अभ्यास तसं चालू ठेवला. त्यानंतर त्यांनी ही क्लास 2 ऑफिसर राज्यसेवेची एक्झाम आहे ती त्यांनी दिली. त्याच्यानंतर त्यांनी इंटरव्ह्यूच्या आधी मला एकदा कॉल केला होता की सर आता हे 10-15 दिवसात इंटरव्ह्यू आहे, काही असेल तर सांगा. मग आम्ही थोडंसं परत डिस्कशन केलं, काही गोष्टी त्यांना फॉलो करायला सांगितलं. इंटरव्ह्यूच्या दिवशी त्यांनी मला दुपारी कॉल केला होता. मला वाटतं नवी मुंबईमध्ये काहीतरी त्यांचा इंटरव्ह्यू होता MPSCचा. आणि त्यांनी सांगितले मला इंटरव्ह्यू खूप छान दिला आहे, म्हणजे असे प्रश्न विचारले जे मला फार सोपे पडले आणि त्यांना खूप छान पोस्ट मिळाली. ती पोस्ट आहे PWD gazette officer राज्यसेवेमधली खूप छान मोठी पोस्ट आहे आणि हा लेटेस्ट अनुभव तो मला यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये जर जाल तिथे तुम्हाला ह्यांचा अनुभव पाहायला मिळेल. नावानिशी टाकलेला आहे, म्हणजे हे काही कुठल्याही पद्धतीचं खोटं असं काही नाही आहे. खोटं कधी पचत नाही आणि खरं जे आहे ते लोकांपर्यंत जर पोचलं तर त्यांचं आयुष्य बदलावं म्हणून मी प्रयत्न केलेला आहे. तर मग त्यांना माझ्याकडून त्यांनी असं लिहिलं की thank you प्रारंभ Vastu, जे आपल्या वेबसाईटचं नाव आहे, for your guidance and support, always grateful and thankful. म्हणजे फार चांगला चांगला अनुभव आज मी शेअर केलेला आहे तुमच्या बाबतीत. सांगायचा उद्देश हाच आहे की तुमच्या हातात काही गोष्टी असतात. आता लोकांना काय वाटतं की माझ्या नशिबातच असं होतं म्हणून माझं असं आलं. हे थोडेसे नकारात्मक विचार जरा साईडला ठेवा आणि उरलेले उर्वरित आयुष्य, कितीही तुमचं वय असेल ना, वयाचे 65 असो, आता ह्या व्यक्ती ज्यांना त्रास होत होता वयाच्या 30 वर्ष ते त्रास भोगतायत, त्यांचा आता एज ऑफ 40-50च्या आसपास असेल. आता त्यांना किती छान वाटतंय, म्हणजे इथून पुढचं आयुष्य ते सुखाने जगणार आहेत. लाखो रुपये त्यांच्या आजारपणात गेले, आता ते सुखी आहेत. ह्या ताई आहेत ज्या गव्हर्नमेंट जॉबचा अभ्यास करतात. आता विषय कसा आहे माहिती का, तुम्हाला चांगली नोकरी मिळावी, त्यातून तुमचं आयुष्य घडावं, तुम्ही सुखी राहावं, हा सुद्धा एक प्रयत्न असतो. म्हणजे सगळेच लोकं कशी काय MPSC देतील नाही ना, तर त्यांना जिची आवड आहे, कोण डॉक्टर होतं, कोणी इंजिनियर होतं, कोणी गव्हर्नमेंट जॉब करतं, कोणी प्रायव्हेटमध्ये चांगलं आहे, जसं की बँकेमध्ये PO नावाची काही चांगली पोस्ट आहे. तर अशा पोस्ट, अशा काही गोष्टी आहेत ज्यात तुम्हाला सुखाचं करू शकता. आणि असंही नाही जॉबवाल्यांसाठी, माझ्या ह्या चार्ट चॅनलमध्ये खाली तुम्हाला ज्यांनी स्वतःचा बिझनेस केला आहे त्यांना पण छान छान अनुभव आले, ते पण टाकलेले आहेत. तर असं काही नाही फिक्स की जॉबसाठीच आणि बिझनेससाठीच, जे तुम्हाला आवडतं फक्त त्यात तुम्हाला यश मिळावं, तुमचं आयुष्य सुखसमृद्धीने नांदावं, ह्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही ही व्हिडिओ पाहाल आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरामध्ये काही किचकट आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या खाली कुठेतरी, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये म्हणा, कुठल्यातरी व्हिडिओमध्ये तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा रिप्लायमध्ये आहे ना नंबर वगैरे भेटेल, त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. लोक कॉल करतात त्यावेळेला कदाचित जर दुसरा कॉल चालू असेल तर मग मुलांना तुम्हाला रिप्लाय देता येत नाही. मग तुम्ही व्हॉट्सअप केलं ना तर ॲटलिस्ट तुम्हाला नंतर तरी समजा कॉल बॅक नाही झाला तर ॲटलिस्ट व्हॉट्सअपवरती तर हमखास तुमचा प्रश्न कळतो आणि तुम्हाला रिप्लाय दिला जातो. त्याच्यानंतर माझ्याकडे ते फाईल येते की बाबा तुम्ही कुठून बोलताय आणि काय प्रॉब्लेम आहे, त्यानुसार तुमच्यापर्यंत आम्ही कसं पोहोचायचं त्यासाठी तुम्हाला सगळी टीम गाईड करते. तर इथून पुढे निश्चिंत राहा, काळजी घ्या, सुखी राहा, बिनधास्त राहा आणि तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं व्हावं यासाठी तुम्ही तुमच्या पहिल्या घराकडे लक्ष द्या, सगळं काही छान होईल. शुभ आशीर्वाद आणि खूप खूप धन्यवाद.